नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचे सगळे तपशील समजून घेत असताना त्यातले नियम पण लक्षात घ्यायला हवेत. मुंबईत आझाद मैदानामध्ये मनोज जरांगे पाटील हे खरोखरच वेळेआधी दाखल झाले, कारण एकतर रात्री जो पाऊस पडला त्याच्यानंतर बरेचसे आंदोलक हे बहुधा हा रणनीतीचा भाग असावा, कारण ज्या पद्धतीनं आंदोलक हे अटल सेतूवरून मुंबईत दाखल झालेत, CSTच्या परिसरामध्ये थोडासा रस्ता रोको केला जातो आहे अशा पद्धतीच्या बातम्या झळकत आहेत. असं दिसतं आहे की आंदोलकांनी पण स्वतःसाठी काही मार्ग आखून घेतले आणि त्याप्रमाणे ते मुंबईत दाखल झाले. मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर आत्ता जो ताफा मी बघत होतो आंतरवली सराटीपासून ते मुंबईच्या दिशेनं, त्याच्या तुलनेमध्ये हे आंदोलक हे एक संख्येनं कमी वाटत होते, परंतु आता त्या आंदोलकाची संख्या वाढताना दिसते. त्यामुळं अट जी घातली होती की आझाद मैदानामध्ये केवळ 5,000 आंदोलक येतील, 5च वाहनं येतील, त्या अटीचं उल्लंघन झालेलं आहे. आणि म्हणूनच मी आधीपासून म्हणत होतो की या अटी ज्या सरकारने घातलेल्या आहेत त्या अटीची मनोज जरांगे पाटील यांनी कितीही स्वतः असं म्हटलं की आपण त्याचं पालन करायला हवं, तरी आंदोलक किती पाळतील, कोण 5,000 लोक त्या आझाद मैदानामध्ये उपोषणाला बसतील हे मी त्यांना विचारलं होतं. त्यावेळेला मनोज जरांगे यांचंही असं मत होतं की ज्या लोकांनी एक दिवस आंदोलनामध्ये सहभाग घेतलाय त्यांनी परत जावं, किंवा आता मी तिथे गेल्यानंतर लोकांना आव्हान करेल की आझाद मैदान तुम्ही रितं करावं आणि केवळ 5,000 लोक तिथं थांबावीत, असं होण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळं राज्य सरकारने जी अट घातली होती की 5,000 लोक या आंदोलनाच्या दरम्यान आझाद मैदानामध्ये असतील, 5च वाहनं असतील, अशा सगळ्या अटी आणि शर्तीचा भंग होताना दिसतो आहे. आणि अशा वेळेला सरकार काय करू शकतं, तर त्याबद्दलचे तपशील घेत असताना आत्ता काय घडतं आहे, तर मुंबईमध्ये ईस्टर्न आणि वेस्टर्न दोन्ही एक्सप्रेस वेवरती मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलकांची गर्दी दिसते आहे. लोक जे पाम बीचवरती गाड्या बाजूला ठेवून करून थोड्या काळासाठी विश्रांती घेत होते, खुद्द मनोज जरांगे पाटील हे पण आपल्या गाडीमध्ये विश्रांती घेत आहेत. आणि त्यांचं नियोजित 10 वाजता जे खरं तर 9 वाजता सुरू होणं अपेक्षित आहे आंदोलन, ते 9 वाजता सुरू होईल असं दिसतंय. आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंतची त्यांना आंदोलनाची परवानगी दिलेली आहे. या आंदोलनाला पुढं सरकार वाढवू शकतं, कारण तसं करण्याचा अधिकार सरकारकडं आहे. आणि हे होत असताना पुन्हा सरकार काय म्हणेल की न्यायालयानं सांगितलं की परवानगी घ्या, परवानगी घेऊन तुम्ही आंदोलन करा, तर आम्ही अटी आणि शर्तीसह परवानगी दिली. त्या अटीमध्ये मुख्यत्वे 7-8 गोष्टी आहेत. एक, ध्वनिक्षेपकाचा वापर करू नये, असभ्य भाषेचा वापर करू नये, असभ्य सार्वजनिक वर्तन करू नये, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं वर्तन करू नये, तिथल्या नागरिकांना त्रास होईल असं वर्तन करू नये आणि 5,000च लोक तिथे येतील. यातल्या काही अटींची पूर्तता करणं अजूनही आंदोलकांच्या दृष्टीनं ते कारण ते मनोज जरांगे पाटील यांच्या शब्दाच्या बाहेर नाही आहेत असं आजपर्यंत तरी दिसलंय, त्यामुळे तसं होईल. परंतु 5,000 ही जी अट होती त्या अटीचं तर उल्लंघन आत्ताच झालेलं आहे असं दिसतं आहे. आता सरकार जर त्यांची इच्छा असेल तर सरकार पुन्हा न्यायालयामध्ये जाईल आणि सांगेल की आम्ही ज्या अटी घालून दिलेल्या होत्या त्याची पूर्तता होताना दिसत नाही आणि त्यामुळे सरकारनं भूमिका घ्यावी. कारण गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भामध्ये दोन भूमिका आधीच स्पष्ट केल्या आहेत. एक, पोलीस या संदर्भामध्ये भूमिका बजावतील की हा जो कॉरिडॉर आहे तो कॉरिडॉर जो ते माझ्या मुलाखतीतनं पहिल्यांदा आलं की एक वेगळा कॉरिडॉर आम्हाला करून द्या आणि त्याप्रमाणे पोलिसांनी काल म्हणजे आज मध्यरात्री 12 वाजल्यापासनं म्हणजे पहाटेपासनं ते पुढची मुदत दिलेली नाही तेवढ्या काळामध्ये एका विशिष्ट मार्गावरून आंदोलकांना जाण्याची परवानगी पोलिसांनी दिली. त्याप्रमाणे त्याच मार्गावरून आंदोलक हे आझाद मैदानाच्या दिशेनं दिले गेले. त्याच्याशिवाय अटल सेतूवरून सुद्धा पुण्याच्या दिशेनं गेलेले असंख्य गाड्या आणि आंदोलक मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. त्यामुळं ग्रीन कॉरिडॉर करून त्या ठिकाणातनंच वाहतूक घेऊन जावी असा जो पोलिसांचा प्रयत्न होता. कारण पोलिसांची रणनीती काय आहे तर आझाद मैदानावरती कमीत कमी लोक येतील असं पाहणं, आझाद मैदानाच्या शेजारी आणखीन एक मैदान आहे त्या मैदानाकडं ही वाहतूक वळवणं आणि कमीत कमी लोकांना त्रास होईल असं पाहणं. पण आता ह्या क्षणाची दृश्य जर आपण बघितली माध्यमातली तर असं दिसतं आहे की आझाद मैदानावरती 5,000पेक्षा अधिकचे लोक आहेत. त्यामुळे पहिल्या अटीचा तर भंग झालेलाच आहे. 7,000पेक्षा अधिकचा पोलीस फौजफाटा तिथे आहे आणि सरकारची भूमिका अशी आहे की लोकशाहीच्या चौकटीमध्ये हे आंदोलन होईल, जशी लोकशाहीच्या चौकटीमध्ये या आंदोलनातल्या मागणीबद्दल विचार केला जाऊ शकतो. आता न्यायालयाने सांगितल्यानंतर आम्ही आंदोलनाला परवानगी दिली, परंतु आंदोलन नियम आणि अटीच्या मर्यादित होत नाही असं सरकार म्हणू शकतं. पुन्हा न्यायालयामध्ये जाऊ शकतं जर सरकारला असं वाटलं की परिस्थिती अडचणीची होऊ शकते, मुंबईकरांना त्रास होऊ शकतो, तर ह्या दृष्टीनं सरकार जाईल. आणि त्यावेळेला अटी आणि शर्ती कोणत्या 20 होत्या, कारण मनोज जरांगे पाटील यांनी लिखित दिलेलं आहे की या अटी आणि शर्तीची मी पूर्तता करेन, माझ्या आंदोलकांना सांगेन. आणि काल ज्या ज्या वेळेला मी मुलाखत घेतली त्या प्रत्येक वेळेला ते असं म्हणाले की या अटी आणि शर्तीची पूर्तता करण्याची जबाबदारी माझ्यावरती आहे. प्रत्येक भाषणात त्याने आंदोलकांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही सरकारनं घालून दिलेल्या अटी आणि शर्तीची पूर्तता करा. आणि त्या दृष्टीनं आजचा हा पहिला दिवस, पहिला टप्पा फार महत्वाचा आहे की या अटीचा जो भंग होताना दिसतोय, कारण अंतरवाली सराटीतनं जो छत्रपती शिवाजी महाराजांचा 17 फुटी उंच असलेला पुतळा त्या ट्रकवर घेऊन 909 ट्रकवरती घेऊन मुंबईमध्ये आंदोलक दाखल झाले. त्याच ट्रकवरती जवळपास 50 पेक्षा अधिकच्या करण्यांची म्हणजे साऊंडची व्यवस्था केलेली होती. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आझाद मैदानामध्ये ध्वनी प्रदूषण करायला परवानगी नाही. अर्थात तिथे शपथविधी झाला तेव्हा यापेक्षा जास्तचा ध्वनी तिथे होता, परंतु एका विशिष्ट काळासाठी तो वापरला गेला होता. आता आंदोलनासाठी ज्या अटी आणि शर्ती घालून दिलेल्या आहेत यातल्या बहुतेक अटी आणि शर्तीचं उल्लंघन होताना दिसतं आहे. सरकार कदाचित न्यायालयात जाऊ शकतं आणि म्हणू शकतं की आम्ही आंदोलनाला परवानगी दिली, अटी आणि शर्तीसह परवानगी दिली, परंतु या आंदोलनादरम्यान पहिल्याच टप्प्यामध्ये अटी आणि शर्तीची पूर्तता होताना दिसत नाही. अर्थात सरकारचा तसा विचार असेल तर. आपलं या आंदोलनाकडं अत्यंत बारकाईने लक्ष आहे. प्रत्येक घडामोड महत्वाची आहे. महाराष्ट्रातल्या घरातला प्रत्येक व्यक्ती आम्ही काय विश्लेषण करतो आहे ते बघतो आहे. ओबीसी समाज काय म्हणतो आहे, सरकारची भूमिका काय आहे, जरांगे पाटलांचा आजचा डाव आणि प्रतिडाव काय आहे, कारण ते मुलाखतीत म्हणाले की सरकारने एक डाव टाकला तर आम्ही त्याला प्रतिडाव टाकू. पोलीस काय करतात ह्या प्रत्येक गोष्टीकडे आपलं बारकाईने लक्ष आहे. Thank you so much की तुम्ही हे लाखोच्या संख्येनं बघत आहात. थांबूया.